कुठलीही आवड घ्या, म्हणजे अशी नाही की गाणं किंवा क्रिकेट, स्पोर्ट्स, अभ्यासाची आवड असते कोणाला, अभ्यासामध्ये टॉपला जातात. कशामध्येही तुमची आवड असू दे. आज मी बघितलं तर साधं आपण जेवण करणं म्हणजे आपण किती साधं समजतो, कोणी जेवण करू शकतो असं म्हणतो, पण आज त्याच्यामध्ये टॉपला गेलेले शेफ आहेत, टॉपला गेलेले म्हणजे त्यांची सॅलरी जर तुम्ही बघाल तर IT इंजिनियरला सुद्धा ते मागे टाकतील अशी त्यांच्या सॅलरीज आहेत 5 स्टार हॉटेलमध्ये. एवढंच नाही तर त्यांच्यासाठी फुल चॅनेल, TV channel चालू असतो खाण्यासाठी फक्त. म्हणजे एक साधी आपण खाणं, जेवण करणं ही साधी गोष्ट समजली जाते, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर तुमची जर आवड असेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलं चांगलं काहीतरी करून दाखवता आलं तर तुम्ही कुठल्या कुठे टॉपला जाऊ शकता. म्हणून लोकमान्य टिळकांनी आपल्या मुलाला हाच उपदेश केला की तू कुठलंही क्षेत्र निवड पण टॉपला जा, कुठलंही क्षेत्र निवड पण तू टॉपला जा. आणि Sadguru पण आपल्याला तेच सांगतात की टॉपला जाणं महत्त्वाचं आहे. टॉपला जायचं म्हणजे नुसतं पैसे कमवण्यासाठी नाही, टॉपला जायचं ते कशासाठी ते मी नंतर येणारच आहे, त्यासाठी लोकांना आनंद देण्यासाठी जायचं आहे, लोकांना आनंद देण्यासाठी. आता करिअरची निवड तुम्हाला कळलं की करिअरची निवड कशी करायची. मी अजून एक एक्झाम्पल देतो. ऑपरा विन्फ्रे म्हणून एक TV interview घेणारी एक अमेरिकन बाई आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल ती. तिने आज संपूर्ण जग गाजवलेलं आहे, जग गाजवलेलं आहे. का? ती फक्त इंटरव्ह्यू घेते लोकांचे, आणि ज्यांचे इंटरव्ह्यू घेते त्यांना ती इंटरव्ह्यू घेणं हे मानाचं वाटतं, एवढं ती टॉपला गेली. म्हणजे बघा, म्हणजे इंटरव्ह्यू घेणारा खरा मोठा असतो. आपण काय म्हणतो, इंटरव्ह्यू घेणारा मोठा, घेणारा नाही, इंटरव्ह्यू ज्याचा घेतो तो मोठा असं आपल्याला वाटतं. पण आता अशी परिस्थिती झाली आहे की ती इंटरव्ह्यू घेणार हे त्या इंटरव्ह्यू देणाऱ्याचं पण एक मानाचं स्थान झालेलं आहे. म्हणजे बघा, आणि तिला कसली आवड होती तर तिने आपल्या एका पुस्तकात म्हटलेलं आहे की I love to hang out and talk to the people. आता ही काय आवड झाली? हँगआउट आणि टॉक टू the people ही काय आवड झाली? पण ही साधी आवड पण तिने जपली, जोपासना केली त्याची, आणि ती आज टॉपला गेलेली आहे. म्हणून सांगितलं ना की तुमच्याकडे कुठलीही आवड असू दे, कुठलीही आवड, ती आवड तुम्ही फाइंड आउट करायला शिका की आपल्याकडे कुठली आवड आहे, आपल्याला कशामध्ये चांगलं करिअर करता येईल. एकदा आवड तुम्ही ठरवली आणि मग तुम्ही मागे वळून बघू नका, मग त्या आवडीच्या मागे लागा.
म्हणून एका माणसाने म्हटलं आहे, don't live others dreams. म्हणजे आपल्या आईवडिलांचं ड्रीम आहे ते तुम्ही ड्रीम जगायचा प्रयत्न करू नका, तुम्ही स्वतःचं ड्रीम फाइंड आउट करा. पण स्वतःचं ड्रीम म्हणजे इथे इथे भटकणं नाही, नाही तर आईवडिलांना सांगणं आम्ही आमचं ड्रीम फाइंड आउट करतोय आणि इथे इथे भटकत आणि टाइमपास करत बसाल तर चालणार नाही, तर तुम्हाला लवकर आपलं ड्रीम ठरवायला लागेल. म्हणून आपण आता समरी काय काढली, आता आपण आतापर्यंत काय बोललो की आपण आपली आवड ठरवली पाहिजे. जरी उशीर झाला तरी चालेल, जरी उशीर झाला तरी चालेल, तुम्ही चेंज करू शकता आणि आयुष्यामध्ये मोठं होऊ शकता. कधी कधी असं होतं, आता मी परवा मला ते नाव आठवत नाही एक सिंगरचं, हल्ली एक मोठी सिंगर आलेली आहे, तिने म्हटलं मी ॲक्सिडेंटली सिंगर झाली. ॲक्सिडेंटली म्हणजे काय, माझा आवाज कोणीतरी बघितला आणि मला पुढे त्यांनी नेलं. म्हणजे काय, तिच्याकडे आवड होती, तिच्याकडे स्किल होतं, तिच्याकडे टॅलंट होतं, पण ते कोणीतरी बघायला लागलं तिच्यासाठी. हे खरं आईवडिलांनी बघितलं असतं तर लवकर समजलं असतं, पण दुसरा कोणतरी बघतो. त्यामुळे शेवटी टॅलंट असणं, त्या आपल्याकडे जी टॅलंट आहेत त्या टॅलंट आणि आवड ह्या दोन गोष्टींनी जर तुम्ही पुढे गेला तर करिअरमध्ये तुम्ही फार पुढे जाल.